आजरा गडहिंग्लज तालुक्याचे आमचे नेते आदरणीय गोपाळरावजी पाटील साहेब, आमचे दुसरे नेते आदरणीय विनायक उर्फ अप्पी पाटील साहेब, तसेच मंचावरती उपस्थित असलेले सर्व नेतेगण मंडळी, चंदगड विभागातून आलेले सर्व माझे कार्यकर्ते बंधू आणि भगिनी, तसेच छायाचित्रकार, पत्रकार. तर आज अप्पी पाटील साहेबांची उमेदवारी आदरणीय गोपाळराव पाटील साहेबांनी जाहीर केलेली आहे, तुम्हाला आज सांगितलेलंच आहे. तर ही उमेदवारी का जाहीर केलेली आहे? तर अनेकांना साहेबांनी आमदार केलेला आहे, परंतु त्यांच्या नशिबीत बिचाऱ्यांच्या काही आलं नाही, परंतु दुसऱ्या त्यांना मोठं करण्याचं त्यांच्याकडे मोठं योगदान आहे. म्हणूनच एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तिमत्व म्हणजे अप्पी पाटील साहेब. कारण अप्पी पाटील साहेबांचं सुद्धा फार मोठं सहकार्य आम्हाला लाभलेलं होतं. त्यांच्या उतराई त्यांच्यातून परतफेड करण्यासाठी म्हणून साहेबांनी आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी एक चंग बांधला की ह्या वेळेला अप्पी पाटील साहेबांना आमदार करायचं म्हणजे करायचं, आणि ते आमचं ठरलेलं आहे. चंदगड म्हणलं ते ठरलेलं आहे, ते विजय शंभर टक्के झालेले आहे. की काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे आणि ते बहुसंख्य मतांनी या निवडून येणार आहे, त्याच्यात कुणीही शंका बाळगायची काही गरज नाही. कारण अप्पी पाटलांचा स्वभाव सर्वांनाच माहिती आहे, किती शांत स्वभावाचे बिचारे ते बघा, त्यांच्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. आणि त्यांची त्यांची एक टॅक्टिस आहे कशी निवडणूक लढवायची. लोक काय म्हणतात, परवा आम्ही मिरवणूक काढली तर त्या लोकांचा म्हणजे विरोधकांचा एक अपप्रचार करण्याची प्रवृत्ती आहे की ही माणसं कर्नाटकात नाही. अरे तुम्ही शोधून तरी बघा, तुम्हाला माणसं येत नाही, मग कुणाची तरी बदनामी करण्यापेक्षा तुम्ही सक्षम आहे तर तेवढी माणसं घेऊन या. आज अप्पी पाटील साहेब चाळीस हजार मताधिक्याने गडहिंग्लजमध्ये राहणार आहे, पंचवीस ते तीस हजार मताधिक्याने आम्ही चंदगडमध्ये मतदान देणार आहे. त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये विजय हा शंभर टक्के झालेलाच आहे, कुठल्या ज्योतिषाची सुद्धा गरज नाही. परंतु आम्ही भाळून कुठे जाणार नाही. अप्पी पाटील साहेब म्हणजे आम्ही उमेदवार म्हणून गावागावात आम्ही राबणार आहे आणि त्या पद्धतीने त्यांना मताधिक्य देणार आहे. अप्पी पाटील साहेब तुम्ही तिकडे चंदगडमध्ये नाही फिरकला चालेल, गोपाळराव पाटील साहेब तुमचा गट सक्षमपणे तुम्हाला मतदान देणार. गडहिंग्लज सांभाळा तुम्ही, आमचे कार्यकर्ते एकदम आपलं आपलं गाव सांभाळतात, तुम्हाला कशाने कमी पडणार नाही ह्या निमित्तानं तुम्हाला सांगतो आणि मी इथे थांबतो. जय हिंद.